Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने तसेच कमी इंग्रेडियंट्स वापरून आगरी फिश करीची रेसिपी. तर इथे मी हलवा फिश करीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. fish curry बनवण्यासाठी सर्वात आधी मी एक इथे वाटण तयार करून घेतलं. तर वाटणासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठ कोथिंबीर घेतली, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, त्याचबरोबर एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो इथे मी थोडा मोठाच कट करून घेतलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या ऑप्शनल आहेत. त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे, कांदासुद्धा मी मोठा मोठाच कट केला आहे, तर इथे कांदासुद्धा ऑप्शनल आहे. इथे मी थोडीशी चिंच घेतली आहे, पण मी चिंच वाटणामध्ये वाटणार नाही आहे, तर मी थोड्या पाण्यामध्ये चिंचाला भिजत ठेवलं, म्हणजेच कालवणामध्ये चिंचेचा कोळ मी वापरणार आहे. मिक्सरमध्ये टाकलेल्या सर्व जिन्नसला मी छान वाटून घेतलं, एकदम बारीक पेस्ट ह्याची तयार करून इथे घेतलेली आहे. ही गावरान टेस्ट येण्यासाठी मी ही fish curry मातीच्या भांड्यामध्ये बनवत आहे. तर मातीच्या कढईमध्ये इथे मी 2 मोठे चमचे तेल तापत ठेवले. तेल छान तापल्यानंतर त्याच्यामध्ये 7 ते 8 ठेचलेले लसूण टाकून घेतले. लसणाला छान परतवून घेतले. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतले होते ते वाटण टाकले. वाटणामधील सर्व इंग्रेडियंट्स इथे कच्चे होते, त्यामुळे वाटण गॅसची फ्लेम स्लो ठेवून व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचे. वाटण लवकर शिजण्याकरिता कढईवरती झाकण ठेवून 3 मिनिटे मी हे वाटण वाफवून घेतले. नंतर मी कढईवरचे झाकण काढले, वाटणाला पुन्हा एकदा मिक्स करून घेतले, पुन्हा कढईवरती झाकण ठेवले आणि आता 5 मिनिटे हे वाटण शिजवून घेतले. तर वाटणातला सर्व पाण्याचा अंश इथे सुकला होता. तुम्ही बघू शकता हे वाटण व्यवस्थितपणे इथे माझं फ्राय झालेलं होतं. तयार वाटणामध्ये कोणताही मसाला न टाकता मी 1 ग्लास पाणी टाकून घेतले. व्यवस्थितपणे मी ह्या ग्रेव्हीला स्टर करून घेतले. कढईवरती झाकण ठेवले 2 मिनिटासाठी. 2 मिनिटानंतर कढईवरचे झाकण काढले. त्यानंतर एव्हरेस्टचा तिखा लाल मसाला 2 चमचा, 1 चमचा आगरी मसाला टाकून घेतला, अर्धा चमचा इथे मी हळद टाकून घेतली आणि व्यवस्थितपणे सर्व जिन्नसला स्टर करून घेतले. मला हवं असल्यास तुम्ही आधीच इथे मसाल्यांचा वापर केला तरीही चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि त्याचबरोबर चिंचेचा कोळ टाकून घेतला. ग्रेव्ही जेवढी आंबट हवी असेल त्यानुसारच इथे चिंचेचा कोळ वापरायचा आहे, अदरवाईज इथे कोकमाचा वापर केला तरीही चालेल. कढईवरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम हाय केली आणि 3 ते 4 मिनिटे मी या ग्रेव्हीला उकळ काढून घेतली. 3 ते 4 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढले, ग्रेव्हीला स्टर करून घेतले, पुन्हा कढईवरती झाकण ठेवले एक 2-3 मिनिटासाठी. 2-3 मिनिटांनंतर पुन्हा कढईवरचे झाकण काढले आणि ग्रेव्हीला स्टर करून घेतले. मग त्यामध्ये स्वच्छ साफ करून धुवून घेतलेला हलवा मच्छी टाकून घेतली. व्यवस्थितपणे मच्छी मिक्स करून घेतली ग्रेव्हीमध्ये. ग्रेव्ही थोडी घट्टसर अशी झाली होती म्हणून 1 ग्लास पाणी आणखीन मी ह्या ग्रेव्हीमध्ये ॲड करून घेतले. कढईवरती झाकण ठेवले आणि 7 ते 8 मिनिटे मच्छी शिजवून घेतली मीडियम फ्लेमवरती. 7-8 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढले, थोडीशी कोथिंबीर टाकली, पुन्हा कढईवरती झाकण ठेवले 2 ते 3 मिनिटासाठी. 2 ते 3 मिनिटानंतर कढईवरचे झाकण काढले. ग्रेव्ही एकदा चेक करून घेतली तर ग्रेव्ही इथे खूप पातळ होती, तर मला थोडी घट्टसर अशी ग्रेव्ही हवी होती, म्हणून पुन्हा कढईवरती झाकण ठेवले आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून ग्रेव्हीला मी इथे शिजवून घेतले. तर ग्रेव्ही इथे आता दाटसर अशी झाली होती, म्हणजे जी मला कन्सिस्टन्सी हवी होती ती कन्सिस्टन्सी ग्रेव्हीची झाली होती. आणि अशाच प्रकारे माझी halwa fish curry इथे तयार झाली. ही fish curry तुम्ही भात किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर सर्व करा, खाण्यासाठी एकदम उत्तम आणि डिलिशियस अशी लागते. आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.